Guys, welcome to my blog. जय एकविरा, जय आगरी, जय सद्गुरू. तर अं, खूप दिवस झाले ब्लॉग काढला नाही आणि आज अं, चाललो आहे मी गावदेवीला. आज जत्रा आहे, तिकडे दर्शनाला जाईन आणि स्टुडिओवर जाणार आहे. तर खूप दिवस झाले ब्लॉग पण काढला नाही, तो चला तुम्हाला दाखवतो असंच. कंटिन्यू माय ब्लॉग. मी आलो आता गौरव संच्या घरी. गौरवला काय बेल्ट काय भेटत नाही. चला तुम्हाला दाखवतो कशी शोधाशोधी चालू आहे त्याची. तेव्हा आमचा कार्टून फ्री फायरच खेळायला पाहिजे याला. काय रे, क्या खेल रहा है? ए, तेरा दांत किधर है दोनों?
फ्री फायर खेल रहे हैं.
दांत किधर गया?
खेलेगा फ्री फायर?
दांत किधर गया दांत?
हाँ.
दांत किधर है तेरा?
मेरा दांत तो खा लिया.
कौन खाया?
वो खा रहा है, खाया नहीं है कोई.
नहीं, कुछ चूहे ने खाया मेरे को लग रहा है.
नहीं, चूहे ने खाया रहता मैं बता देता. देख, ग्रैंड मास्टर पहुंच गया मैं. ग्रैंड मास्टर,
पोरा फ्री फायर खेळतो, काय खेळता येत नाही तरी खेळताय.
ग्रैंड मास्टर पहुंच गया हूँ, याद रख लो. चलो.
किधर काय रे तू?
हाँ.
किधर काय?
ये तो इधर का है.
ते चाललोय तर गौरवने गाडी बिडी काढले, तर आता आम्ही निघतोय. आता पहिले स्टुडिओला जाऊ, नंतर गावदेवीला पाया पडायला. चला, हे बघा आमचा गौरव गाडी काढले पहिली, चाललोय तिकडे. आमची रिक्षा लावले. चाललोय आता आम्ही. आमच्या गावात घेतलाय रस्ता बनवला, ते पण दाखवतो. रस्ता बनवायला घेतला नुसतं. सगळे विकासाचे कामं चालू आहेत आमच्या गावात. बारीक पोरा खेळतात क्रिकेट, उन्हा नाही ताण त्यांना बिचारा, नुसतं उन्हात खेळतात, नुसतं उन्हात. गावात पोचलोय आणि तुम्हाला दाखवतो, हा आमचा गणपती मंदिर आहे. गरम आहे, गरम लय म्हणजे लय. ऊन पडलाय, तापलाय, खूप गरम होतोय. आणि आता आम्ही चाललोय, पहिले पेट्रोल टाकणार आहे गाडीत, त्यानंतर वडवलीला जाणार स्टुडिओवर. असेच राहा कंटिन्यू. आम्ही पेट्रोल पंपवरती पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही पेट्रोल टाकतो. असेच पेट्रोल पेट्रोल टाकलंय, आता आम्ही चाललोय. पेट्रोल टाकलो. गरमच खूप होतोय पण खूप म्हणजे खूपच गरम होत आहे. लय लय नुसती पलवतोय गाडी. त्याला बोललो जास्त नको पलव.
जाऊ आपल्याला कोणाला लागेल तेच आमचा अचानक प्लॅन चेंज झालाय. आम्ही म्हटलो पहिले पाया पडून जाऊ, पाया पडू त्यानंतर स्टुडिओवर जाऊ. चला तुम्हाला दाखवतो मंदिर. मी मंदिराच्या इथं पोहोचलोय आणि तिकडं पाठी मागू पाहू शकता, तिकडे आता कुस्त्या होतील, पारंपरिक दरवर्षी असतात त्या जत्रेला. तुम्हाला दाखवतो. आमचा गावदेवीचा मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता आमच्या गावदेवी. तर काय आमचं दर्शन बिर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता चाललोय वडवलीला. तर काय हा तला आहे गावदेवीचा आमच्या, खूप मजा येते रात्रीची इकडे. कुस्त्या आहेत, नंतर बघू टाइम भेटला तर येऊ आम्ही. दर्शन बिर्शन झालंय तर आता आम्ही चाललोय वडवलीला. वडवलीला जातो आता. आणि चला तुम्हाला दाखवतो आमचा कसा काम असतो, आम्ही काय काय करतो काम ते दाखवतो. अशीच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉग मध्ये. ऊन पण खूप आहे, नुसतं डोल्यावर येतो ऊन. तर काही हा आमचा Badlapur station, Badlapur railway station. तर आम्ही चाललोय आता वडवलीला. बघा मोठा हत्यार आलाय पुढून समोरशी, हे बघा कसला मोठा हत्यार आहे. आणि तिकडे ट्रेन चालले, कसे फल बिल बसला, आंबे बिंबे. आता आंब्यांचा सीझन आहे खूप, दिसते आंबे भेटतील. ट्रेन आणि आम्ही खालून चाललोय, वरती ट्रेन चाललंय, आम्ही खालून चाललोय. हो स्लो वरून ट्रेन गेलो गेलो तरी आम्हाला काय झालं नाही. किती एनर्जी आमच्या दोघांच्यात. वरून ट्रेन जाते. ते बघा आम्ही हा काम लावलाय. आम्ही वडवलीला पोहोचलोय. कसला टर्न मारलाय भाईनी, कसला डेंजर नाही. मी वडवलीत पोहोचलोय आणि इकडे चालू आहेत मॅची ग्राउंडला. शाहू.
स्टुडिओवर आता चाललोय. चल बघा स्टुडिओ आमचा, आणि स्टुडिओ आमचा बंद आहे. हे बघा स्टुडिओ बंद आहे, लॉक लावलेत. आता बघू खोलायला लागत आहेत. तर मी स्टुडिओमध्ये घुसलोय, तर दाखवतो बघा काय काय बनवलंय. गरमलं होतंय, त्याला तुम्हाला दाखवतो काय काय बनवलंय. हा सफाई कामगार, या दोन हरिण, हे म्युझिकल, हे राज्याभिषेक शिवाजी महाराजांचा, बाबा कृष्णाजी, तो मासा आहे, दोन फ्लॅमिंगो आहेत, पूर्ण लोखंडाचा तुम्हाला दाखवतो. हा क्लेवर केलता आणि याचा मोल्ड काढलाय बघा. हा पी ओ पीचा मोल्ड आहे, हे बघा. हा मातीकाम आणि हा मोल्ड गरम होतोय. आणि तुम्हाला आंबा दाखवतो कसं आंब्याने भरलाय पुरा झाड. आणि आमचा गौरव दादा बोलतो आंबा नाही ते पेरू आहेत म्हणतो. तर तुम्हाला दाखवतो
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
कुठले आहेत पेरू. हे बघा, हे गौरवचे पेरू आहेत आणि आमचे आंबे बघा कशा हालतात आंबे बघा, लय भरल्यात, खूप आंबे आलेत.
Yes bro.
आईला ते आंबा पण तुटत नाही. हे बघ आंबा गेला, हे पण काढवा का?
बस कर रे. ओ आधा किलो आम ऐसे ही तोड़ लिया ये.
सगळे आंबा तोडणार आहे. त्या आम्ही आता आंबा तोडलाय हे बघा. आणि हे बघा हे कसा खातोय, एक खाल्ला पण त्यांनी लगेच. चार पाच आंबे तोडले, कारण बोललो राहू दे पिकतील. तर गाईच चला आम्ही चाललो आता घरी. जाता जाता पहिले जांभला खाऊ, त्याच्यानंतर घरी जाऊ. चला आता चाललो जांभलांच्या इथं. चला आता आम्ही चाललो जांभलं तोडायला. जांभलं आल्यात, मजा आहे. असा खतरा आलाय जांभलं वरती आण तुम्हाला जांभलं. हे बघा जांभले बघा, जांभला आल्यात. बोललो जांभला घ्यायला हे आता मागतो माझ्याकडून, मी देऊ <laughs> नाही देणार मी. हे बोला चल तिकडं, आला नाही आणि जांभला पाहिजे ना तुला, चल घे जाऊ दे, मी पण जांभला देतो. आहेत त्या थोडी.
बघा कसा मागतो, दे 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 दे. चाललोय घरी. आम्ही जांभळं खाल्ली, आंबे खाल्ले, मजा आली. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.